Davos बाबतीत अ, गुंतवणुकी बाबतीत अ, बरंच बोललं जात आहे आणि अ, त्यातल्या त्यात भारतातील कंपन्या तिथं जाऊन त्यांच्याशी करार केले जात अशी टीका होते. आपल्याकडे परदेशी गुंतवणूक यावी.
राज देशातल्याच कंपन्या पण परदेशी गुंतवणूक असं दाखवलं जात आहे.
नाही, टीका काय म्हणजे वस्तुस्थिती याच्यातले लोक बोलतात. दावोसला त्या दावोसला मी गेलो होतो राज्याचा मुख्यमंत्री म्हणून. आम्ही अनेक कंपन्यांशी विचारणा केली. कालचं जे करार झाले त्याच्यामध्ये भारत फोर्जशी करार झाला. भारत फोर्ज कुठली कंपनी?
पुण्याची
पुणे करार करारची मूल आणि त्यांनी तो कारखाना काढण्याचा निर्णय जवळपास तीन वर्षापूर्वी घेतला होता. आता त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर अनेक विशेषतः गडचिरोली, जिंदाल जिंदाल ही स्टीलच्या फॅक्टरीमध्ये Maharashtra त आहेत, आत्ता रत्नागिरीत आहेत, नाशिक जिल्ह्यात आहेत, आणखीन काही ठिकाणी आहेत.
जिंदाल
आणि तिथले दावोसवर जाहीर केलं. याचा अर्थ एकच आहे की ज्यांनी गुंतवणूक करायचं ठरवले त्या सगळ्यांना तिकडं निमंत्रित करून तिथून त्यांना महाराष्ट्रात आणलं असा एक देखावा त्यांनी केलेला. आता स्पष्ट सांगायचं, आपण या हॉटेलमध्ये बसलो आहे, त्या हॉटेलचे मालक मागं बघायचे, काय हरकत नाही पुढे. तर त्यांचे बंधू त्यांनी सुद्धा एक करार केला आणि तो करार त्यांनी दावोसला केला असं काल माझ्या वाचण्यात आलं.
अ, मुंबई उच्च न्यायालयानं एक करार मुंबई उच्च न्यायालय
तुमच्या वाचण्यात आला का पंचशीलचा?
पंचशील रियालिटीचा हो.
आलं
नाही म्हणजे ऐकलंय.
पंचशील त्यांचं ॲग्रीमेंट झालेलं काल मी स्वतः पाहिलं. आणि
एक प्रकारे फसवणूक म्हणायची मग महाराष्ट्राची ही.
असं असं नाही, ज्यांना गुंतवणूक करायची होती त्या सगळ्या लोकांना एकत्रित करून इथं आणायचं आहे. ठीक आहे, नवीन उद्योग करत असतील तर काय हरकत नाही.
अ, मुंबई.